1997 ते 2024-25 पर्यंत, म्हणजे साधारण 13 वर्ष ते साधारण 27-28 वर्षापर्यंतची ही पिढी आहे. पण 13 वर्षाच्या मुलांचे आणि 28 वर्षाच्या मुलांचे प्रॉब्लेम्स खूप वेगळे आहेत. म्हणजे त्यांच्या पण कॅटेगरी आपल्याला कराव्या लागणार आहेत. Z1, Z2 अशा कराव्या लागत असेल कदाचित. पण वयात येणारी म्हणजे पौगंडावस्थेतली मुलं, किशोरावस्थेतली मुलं, टीनेजमधली मुलं आणि शिकून पहिली नोकरी करणारे, दुसरी नोकरी करणारे किंवा शिकत असलेले काही प्रमाणात असे तरुण, यांचे मानसिक प्रश्न काय आहेत, मानसिक आरोग्य त्यांचं कसं आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हीच पिढी आता 28 वर्षाची आहे, जी आता त्यातली जी तरुण पिढी आहे ती एक 5-10 वर्षांनी कदाचित आईबाप होतील, आणखीन एक 20 एक वर्षांनी आणखीन त्यांना तरुण GenZची वयाची मुलं असतील. पण ती मुलं 28व्या वर्षी लग्न करतील का आणि वयाच्या 35-36व्या वर्षी तरी आईवडील होतील का? वयाच्या 50शीला त्यांची मुलं मोठी झालेली असतील का आणि 60ला ते आजी आजोबा झालेले असतील का? हा एक मोठा वैश्विक प्रश्न आहे.